ठाण्यातील डोंबिवलीतील इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका महिलेचा तिच्या मैत्रिणीसोबत मस्करी करताना मृत्यू झालाय. एनडीटीव्हीने दिलेल्या वृत्तानुसार महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्याजवळील डोंबिवली येथील ग्लोब टेस्ट बिल्डिंग या निवासी इमारतीत ही घटना घडली. मंगळवारी म्हणजे 16 जुलै रोजी दुपारी ती इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर तिच्या मैत्रिणीसोबत मस्ती करत असताना बंटी नावाच्या तिच्या एका मित्राने तिच्या खांद्याजवळ हात ठेवल्याचे तपासात उघड झाले. भिंतीच्या काठावर बसलेल्या महिलेचा तोल गेला आणि ती खाली पडली. एक धक्कादायक CCTV video दाखवतो की बंटीचाही तोल गेला आणि तो तिच्यासोबत पडणार होता, पण त्याने भिंतीला पकडले आणि तो थोडक्यात बचावलाय. नगिना देवी मंजीराम असे पीडित महिलेचे नाव आहे. माहिती मिळाल्यानंतर मानपाडा पोलिसांनी घटनास्थळ गाठून अपघाती मृत्यूची नोंद केली आणि या दुर्दैवी घटनेच्या आसपासच्या परिस्थितीचा तपास सुरू केलाय. तसेच नगिना देवी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. डोंबिवली पूर्वेकडील पिसवली परिसरात ही महिला पती मनीष कुमार यांच्यासोबत राहत होती आणि तिला एक मुलगा आणि एक मुलगी. नगिना देवी यांच्या तिच्या ओळखीचे लोक गुडिया देवी म्हणून ओळखतात. त्या इमारतीत रखवालदार म्हणून काम करत होते.